नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा करतोय.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे शासन निर्णय घेण्यात आलाय आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख आता जाहीर करण्यात आलेली आहे. खुशखबर तुमच्यासाठी असणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, तीन सप्टेंबरला शासन निर्णय इथं आला होता, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती बघितली, परंतु त्याच्यामध्ये हप्ता कधी जमा होणार त्याची तारीख नव्हती. काल कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जसे की प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मंगळवार किंवा बुधवार म्हणजेच नऊ सप्टेंबर किंवा दहा सप्टेंबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये न त्यांचे नमो शेतकरी योजनेचे महासन्मान निधी योजनेचे हे दोन हजार रुपये कोणाला मिळणार, तर पात्र जे शेतकरी असणार त्यांना चार हजार मिळणार की सहा हजार मिळणार, असं कोणाला मिळणार. तर त्याचा विषय असा होता की मागचा हप्ता त्याच्या मागचा हप्ता ज्यांचा इथं राहिलेला आता ज्यांना तो मागचा पुढील हप्ता मिळाला नव्हता तर त्यांचं जसं की के वाय सी किंवा इतर जे काही विविध कारण आहे त्याच्यामुळे त्यांचे हप्ते मिळू शकले नव्हते. अशा व्यक्तींनी जे आता ह्या टाईमचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणाला सहा हजार येणार, कोणाला चार हजार येणार, तर कोणाला आठ हजार रुपयेपर्यंत देखील एकाच हप्त्यासोबत इथं त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. बाकीच्या काही त्रुटी असलेल्या त्रुटी दूर झाल्या असेल तर त्याला मागचे सगळे हप्ते पडून जाणार आहे. कारण की पूर्ण म्हणजेच इथं जवळपास हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांची तरतूद केली आहे आणि याच्यामध्ये जे थकीत हप्ते आहेत त्याच्यासहही तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे वेळेवर जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा कोणाला हप्ता राहिला नसेल तर सरकारने इथं स्पष्टपणे सांगितलं आहे की बघा कृषी विभाग आणि कृषी मंत्री हे सांगतो याच्याबरोबर त्याच्यानंतर जवळपास ब्याण्णव लाख ज्या शेतकऱ्यांची संख्या आहे तर मग ती आता जवळपास चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख होणार आहे. मग ते दोन हजार चार हजार शेतकरी वरचे वाढवत आहे का, तर दुसरे ते तिसरे कोण इथं नसून त्यांना दोन हजार चार हजार सहा हजार हप्त्यासोबत इथं मिळणार आहे. आता सगळ्या शेतकरी मित्रांना हे चार हजार सहा हजार आठ हजार रुपये मिळणार का, तर त्याची संपूर्ण माहिती बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की बघा इथं मोठ्या प्रमाणात आज जसं की ज्यांचे दोन हप्ते किंवा तीन हप्ते थकीत होते, राहिलेले होते, ज्यांना मागच्या वेळेस मिळाले नव्हते, तर चार जसं की एंड झाले होते त्यांना विषय असा आहे की बघा इथं हे एप्रिल महिन्याचा हप्ता किंवा जे मागचे जे दोन तीन हप्ते होते भरपूरशा शेतकऱ्यांना मिळाले नाही. जुलै दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित होता, परंतु सरकारला त्याचा विलंब झाला आणि सरकार धारेवर धरलं की सरकारी कर्मचाऱ्याचा पगार एक तारखेला ऐवजी सव्वीस तारखेला इतर सणांच्या पुढे ठेवून करणारे सरकार या देशाचा मालक असले भूमिपदराबद्दल इतका उदासीन आणि इतका निर्गट्ट झाला होता की त्याच्यानंतर प्रचंड बातम्या त्या व्हायरल झाल्या आणि सरकारला जसं की टीका मोठ्या प्रमाणात झाल्या, सरकार भानावर आलं आणि त्यानंतर हप्त्याचा जी आर काढला.
आणि
आता या हप्त्याच्या जी आरमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला कोणत्या दिवशी मिळणार संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा जी आर आता इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर तुम्ही ब-, ऐकलेली माहिती ही शंभर टक्के खरी असणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे तुम्ही वाट बघत होते, आता कोणत्या दिवशी येणार नमो शेतकरी योजनेचा हप्ता, तर भरपूरसा विलंब तुम्हाला झाला, परंतु आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. बघा, कृषी मंत्र्यांनी माहिती दिली, माझे ते वाक्य ठाम आहे, आमच्या शेतमालाला त्याच्या धोरणामध्ये प्रचंड लूट चाललेली आहे, त्यामुळे आमच्या आम्हाला शेतमालाला भाव मिळत नाही आणि तो मिळायला भाव तुम्ही ज्या जसं की योजनांच्या लुटीतून आम्हाला म्हणजेच पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्ही आमचा खिसा मारता असल्याचा आणि पाचशे रुपये आम्हाला यश देता आणि या योजनेतून पाचशे देता, त्या योजनेतून पाचशे देता आणि सांगता की आम्हाला या योजनेच्या अंतर्गत पैसे वाटावे लागते, असं शेतकऱ्याचं म्हणणं झालं. तर आता तुम्हाला व्हिडिओला एंड न करता मी तारीख सांगूनच देतो. बघा, इथं तुम्हाला कोणत्या दिवशी हप्ता मिळणार, बघा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक शेतकऱ्यांच्या पोरांना लक्षात घेतलं पाहिजे की या शेतीचं अर्थकारण म्हणजे इथं बघा, आपलं सरकार लूट करायचं तर मग बघा हप्ता इथं कोणत्या दिवशी मिळणार. बघा इथं शेतकरी मित्रांनो, हप्ता तर तुम्हाला जमा होणार, त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा तुकडा तुम्ही आम्हाला फेकून मारताय आणि त्याच्यासाठी सुद्धा इतका वेळ करतात. तर असं शेतकऱ्यांचं म्हणणं झालं, सरकार कुठेतरी चुकतंय शेतीमाती संस्कृतीसाठी. असंच नवनवीन व्हिडिओसाठी बघा, मी तुम्हाला आता तारीख सांगतो, येत्या जसं की दहा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार. याची जसं की जी आर निघालेला आहे. स्वतः नवीन आपल्या राज्याचे कृषी मंत्री झाले दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की येत्या दहा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व जसं की तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार. त्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आणि तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचे असणार आहे. डी बी टी प्रोसेसनं हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येत असते. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.